नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप विषयातील मराठीचा अभ्यास सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण पाठांतराचा भाग घेत आहोत. तर आज आपण घेऊन आलो आहे घरदर्शक शब्द. तर मित्रांनो, घरदर्शक शब्द कशाला म्हणतात ते आपण पाहूया. आता माणसांची जशी घरे असतात त्याचप्रमाणे प्राण्यांचीही घरे असतात. काही पशुपक्षी आपले घर स्वतःच बनवतात, तर काही पशुपक्ष्यांची घरे नैसर्गिक असतात. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, माणसांची जशी घरे असतात त्याप्रमाणे प्राण्यांचीही घरे असतात. काही पशुपक्षी आपले स्वतःचे घर बनवतात, तर काही पशुपक्ष्यांची घरे नैसर्गिक असतात. तर चला बघूया आपण आता घरदर्शक शब्द. उंदराचे बीळ, कावळ्याचे घरटे, कोंबडीचे खुराडे, कोळ्याचे जाळे, गाईचा गोठा, घोड्यांचा तबेला पागा, चिमणीचे घरटे, पोपटाचा पिंजरा ढोली, पक्ष्याचे घरटे, मधमाशांचे पोळे, माणसांचे घर, मुंग्याचे सापाचे वारूळ, वाघांची गुहा जाळी, सिंहाची गुहा, हत्तीचा हत्तीखाना अंबरखाना, घुबडाची ढोली. बघा मित्रांनो, आपण हे घरदर्शक शब्द पाहिले आहेत. कारण प्रत्येक व्यक्तीला, प्राणी असो किंवा पक्षी असो, त्यांना घरांची खूप गरज असते. कशासाठी घरांची गरज असते? त्यांना ऊन, वारा, पाऊस यापासून त्यांचे संरक्षण होण्यासाठी त्यांना घरे लागतात. त्यामुळे प्रत्येक प्राण्याला व प्रत्येक पक्ष्यांच्या घराला नावे दिली जातात. जसे आपण म्हणलं की नाही, कोंबडीचे खुराडे, म्हणजे आपल्याला जर कोणी प्रश्न विचारला की कोंबडी कुठे राहते, तर खुराड्यामध्ये. गाई कुठे राहते? गोट्यामध्ये. तर लक्षात ठेवा, घरदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे या भागातील प्राण्यांची घरांची नावे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.